Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एक्केचाळीस किलो गांजा बेकायदेशीररित्या जवळ बाळगल्याप्रकरणी आठ जणांची तात्काळ सुटका, ॲडव्होकेट सचिन माने. रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास हातकणंगले ते कुंभोज जाणाऱ्या रोडवर नेसगावच्या हद्दीत आरोपी दीपक पुजारी व अन्य सात हे बेकायदेशीरपणे गांजा विक्रीसाठी येणार असल्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना समजल्यानंतर त्यांनी छापा टाकला व आरोपींकडून एकूण एक्केचाळीस किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम इतका गांजा जप्त करण्यात आला. तसेच त्याबाबत हातकणंगले पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सर्व आरोपींना कोर्टात हजर केले असता आरोपीच्या अटकेच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यावर आरोपींची अटक ही बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आरोपींना अटकेची कारणे दिलेली नसल्याने आरोपींची तात्काळ मुक्तता करण्याची विनंती करण्यात आली. इतक्या मोठ्या प्रमाणात गांजा जप्त असल्याने तसेच एन डी पी एस कायद्याखाली गुन्हा नोंद असल्याने न्यायालयात वकील व पक्षकारांची गर्दी झाली होती. पेठ वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो यांनी ऐतिहासिक निर्णय देताना सर्व आरोपींची अटक बेकायदेशीर ठरवून सर्व आरोपींची तत्काळ सुटका करण्याचे आदेश दिले. मुळात अटकच बेकायदेशीर असल्याने न्यायालयाने कोणत्याही अटी व शर्तीशिवाय विनाजामीन सर्व आरोपींना तात्काळ मुक्त केले. आरोपींना एक्केचाळीस किलो गांजा जवळ बाळगल्याप्रकरणी न्यायालयात हजर केले असता हजर केलेल्याच दिवशी तात्काळ सुटका झाल्याने वकील वर्गात हा चर्चेचा विषय झाला. आरोपीतर्फे Advocate Sachin Yashwantrao Mane, Advocate Omkar Kurde, Advocate Sanket Parmaje यांनी काम पाहिले.
दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास हातकणंगले ते कुंभोज येथे जाणाऱ्या रोडवरती नेसगावच्या हद्दीत दीपक पुजारी व अन्य काही आरोपी हे गांजा खरेदी विक्रीसाठी येणार आहेत अशी टीप स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना मिळालेली होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली. कारवाई केल्यानंतर सुमारे एक्केचाळीस किलो गांजा हा जप्त करण्यात आला आणि त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हा गुन्हा हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला असल्याने हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला. आज त्यांना प्रथमतःच हातकणंगले येथील पेठ वडगाव येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कोठडी मागणी केली.
परंतु आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या काही न्यायनिवाड्यांचा निर्वाळा देऊन असं कोर्टात निदर्शनास आणलं की अटक करण्याच्या पूर्वी त्यांना अटकेची कारणं देणं, लेखी कारणं देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यावेळी न्यायालयासमोर हे निदर्शनास आलं की त्यांना अटकेची कारणेच दिलेली नव्हती आणि अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं होतं, त्यावेळी न्यायालयाने पूर्ण दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून त्यांना तत्काळ सुटका करण्याचा आदेश केलेला आहे. मी मुद्दामनं सांगू इच्छितो की जामिनाचा आदेश नाही तर सुटका करण्याचा आदेश, कारण अटकच बेकायदेशीर असल्यामुळे या प्रकरणात जामीन घेण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. त्यामुळे विना जामीन, विना शर्त, विना अट यांना तत्काळ मुक्तता करण्याचा आदेश झालेला आहे. आणि खरोखर मी न्यायालयाचं कौतुक करतो, कारण अशा प्रकारचा आदेश हा फार कमी होत असतो, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हा ऐतिहासिक निकाल, हा निर्णय पेठवडगाव येथील न्यायालयात झालेला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.